हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? I hope सगळे मजेत असाल गाईज आणि मी पण मस्त मजेत आहे. आणि आज लोकेशन वेगळं आहे, ड्रायव्हिंग क्लास घेण्यासाठी आलेली आहे, पण लोकेशन आज वेगळं आहे. आमच्या इथेच एरियामध्ये एक खूप मोठा असं ग्राउंड आहे, त्या ग्राउंडला आलेले आहे. मुलं सगळे बॅट बॉल वगैरे खेळतात, पण म्हणलं चला आज थोडंसं जरा वेगळं काहीतरी म्हणून मी आज वेगळ्या ठिकाणी आलेले आहे. तर आज आजचा पाचवा दिवस आहे अनुष्काचा आणि तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने ती गाडी वगैरे चालवते. कालच्याच दिवसाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसला असेल गाडी किती छान पद्धतीनं चालवत होती अनुष्का चौथ्या दिवशीच, आणि आजचा पाचवा दिवस आहे. तर बघू शकता तुम्ही माझ्या मागे गाडी चालवत आहे अनुष्का, किती छान पद्धतीने गाडी चालवते बघा. टर्न वगैरे पण किती छान पद्धतीने घेत आहे बघा तुम्ही. तर गाईज चला माझा ब्लॉग हा कंटिन्यू करा. तर गाईज आज अनुष्काचा पाचवा दिवस आहे आणि आज जरा थोडंसं लोकेशन चेंज वाटत असेल तुम्हाला, मी दुसऱ्या लोकेशनला आलेली आहे आणि बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीने अनुष्का गोल गोल राऊंड मारते. एकदम छान प्रकारे तिचा बॅलन्स बसलेला आहे, म्हणजे चौथ्या दिवशी तिला छान गाडी आलेली आहे चालवायला. चांगले टर्न वगैरे पण स्वतःच्या स्वतःच घेत आहे, बघू शकताय तुम्ही. जमतंय छान. तर बघा गाईज किती लवकर माझे स्टुडंट गाडी शिकतात. चौथ्या चौथ्या दिवशीच पायवरती घेतात आणि चौथ्या दिवशी छान प्रकारे गाडी वगैरे शिकतात. आणि मला पण खूप भारी वाटतं की एवढ्या लवकर गाडी शिकल्यावर मला पण खूप छान वाटतं. मी पण खूप खुश होऊन जाते की नाही का बाबा माझे स्टुडंट एवढ्या लवकर गाडी शिकतात. ज्यांना काही काहींना तर सायकल पण येत नाही तरी पण एवढ्या लवकर इझिली गाडी शिकून जातात.
भीती नाही वाटत ना कोणी मध्ये आलं तरी? भीती नाही वाटत ना? हा चालो चालो. <coughs> तर गाईज बघू शकताय फुल कॉन्फिडन्स आलेला आहे. जरी कोणी मध्ये आलं तरी पण तिला भीती वाटत नाही, काही नाही, बिनधास्तपणे गाडी चालवते. मिरर मध्ये बघायचं, महा महाग जर कोण दिसलं ना. चालव चालव अजून थोडं. तर गाईज इथे खूप जण बॅट बॉल खेळतात, त्यामुळे इथे मी नाही गाडी शिकवायला, पण आज म्हणलं चला. खूप मोठा ग्राउंड आहे पण सगळे बॅट बॉलच खेळतात.
तर गाईज, आज पाचव्या दिवसाचा माझा क्लास संपलेला आहे आणि अनुष्कामध्ये किती प्रोग्रेस झालेली आहे ते पण तुम्हाला कळालं. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा ब्लॉग पाचव्या दिवसाचा ते नक्की कमेंट करून सांगा. आणि चला भेटूया परत उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.